माणसाच्या ठिकाणी गुण असतील याच्यात नवल नाही, प्राण्यांच्या ठिकाणी गुण आहेत. कुत्र्याच्या ठिकाणी किती इमानदारपणा, किती सुंदर गुण आहे त्याच्याकडे पहा तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेला देहावसान झालं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेला शेवटचा अग्नी दिला, अंत्यसंस्कार म्हणतात, अंत्यसंस्कार ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांवरती केले त्यावेळेला शिवाजी महाराजांनी एका कुत्र्याला जीव लावला होता, त्याचं नाव होतं वाघ्या. ज्यावेळेला शिवाजी महाराजाला अंत्यसंस्कार केले त्यावेळेला शिवाजी महाराजाच्या चितेमध्ये उडी घालणारा वाघ्या नावाचा कुत्रा होता. म्हणजे कुत्र्यामध्ये सुद्धा इमानदारी नावाचा हा गुण आहे. विठाला विठाला हाला.
विठ्ठला विठ्ठला
हो, प्राण्यांमध्ये गुण आहे, पक्षामध्ये गुण आहे, वेलीमध्ये गुण आहे, किंबहुना प्रत्येक व्यक्तीमध्ये गुण आहे. महिला मंडळीमध्ये देखील गुण असतो बघा. ज्ञानोबा आणि ज्ञानेश्वरीमध्ये महिलांच्या ठिकाणचा असणारा गुण एका ओवीमध्ये फार सुंदर सांगितला आहे. सुगरणी आणि उदारे, रसज्ञ आणि जीवनारे. ज्ञानोबा आणि ज्ञानेश्वरीच्या एका ओवीमध्ये पहिल्या तुकड्यामध्ये महिलांच्या ठिकाणी असणारे दोन गुण सांगितले बघा. कोणते? सुगरणी आणि उदारे. महिला ही सुगरण, सुगरण हा एक गुण आहे. कुणालाही कोणत्याही महिलेला सुगरण म्हणल्या जात नाही. जिने साधी फोडणी दिल्याच्या नंतर तिने बनवलेली भाजी माणूस मिटक्या मारून खातो, तिला सुगरण म्हणतात. नाहीतर एखादी माता माऊली असते, तिला सांगितलं गडबड आहे, लवकर खिचडी बनव, ती मसाले भात बनवायला जाते, पण एका कुकरमध्ये तीन प्रकारचा भात बनवते. खाली जळगाव, मधात चिखली आणि वर तांदूळवाडी तशीच. आता अशा माऊलीला कुठं सुगरण म्हणतात का हो? नाही म्हणत. ज्ञानोबाराय वर्णन करतात, अधनी घातली या हरळ, होती अमृताचे तांदूळ. पण काही काही माता माऊली अशा असतात, त्यांच्या हाताला अशी चव असते, त्यांना जर सांगितलं गडबड आहे, पटकन जायचं, पटकन स्वयंपाक करा, आणि त्यांनी नुसत्या उकालत्या पाण्यामध्ये नुसते तांदूळ जरी टाकले तर अमृताला लाजवेल एवढी सुंदर त्याची खिचडी तयार होते. अशा माऊलीला सुगरण म्हणतात. विठाला विठाला हाला
विठ्ठला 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 विठ्ठला
विठाला विठाला विठाला. हो, मी गुण सांगत होतो तुम्हाला, या जगामध्ये गुण नाही असा एकही व्यक्ती नाही. व्यक्तीच्या गुणावरून त्याची उंची ठरते आणि व्यक्तीच्या गुणावरून त्याची नीचता ठरत असते. संत ही मानवच आहेत, पण संतांना एक मनुष्य असा आहे त्याला संत म्हणल्या जातं आणि एक मनुष्य असा आहे त्याला दुर्जन म्हणल्या जातं. संत कुणाला म्हणल्या जातं आणि दुर्जन कुणाला म्हणल्या जातं? लक्षपूर्वक ऐका. संत त्याला म्हणतात ज्यांनी अंतकरणातले सहाही गुण निवृत्त करून टाकले त्याला संत म्हणतात. सहाचा ज्यांनी अंत केला त्याला म्हणतात संत. कोणते सहा? काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार या सहा विकाराचा ज्यांनी नाश केला त्याला संत म्हणतात. आणि या सहा विकाराला ज्यांनी अंतकरणामध्ये ठेवलं त्यांना जंत म्हणतात. विठाला विठाला हाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, संत संत म्हणजे काय अजून पुन्हा ऐका. ज्याच्या ठिकाणी स्थित प्रज्ञाचे लक्षण आहेत त्याला संत म्हणा, ज्याच्याकडे भक्ताची लक्षणं आहेत त्याला संत म्हणा. ही संतांची लक्षणं आहेत आणि लक्षणं म्हणजे ही गुण आहेत. अभयम सत्व संशुद्धीर, दैवी संपत्तीचे गुण सांगितले की नाही? किंवा जर गीतेचा जर तुम्ही अभ्यास केला तर 12व्या अध्यायामध्ये अद्वेष्टा सर्व भूतानाम मैत्र करुण एवच. संतांचे गुण सांगितले की नाही, लक्षणं सांगितले की नाही? संतांचे गुण आहेत, संतांचे लक्षणं आहेत. गुणावरून संत लक्षात येत असतो, लक्षणावरून संत लक्षात येत असतो. आणि हे गुण गीतेमध्ये सांगितलेत, काही अभंगाच्या माध्यमातून प्रगट केलेत. हे गुण ज्या व्यक्तीच्या ठिकाणी दिसतात त्यांना संत म्हणतात. पण सर्वात महत्त्वाचा गुण जर संतांच्या ठिकाणचा कोणता असेल तर त्याचं नाव आहे दया.